चला आता मी काय केलं, तुम्ही पण करा माझ्यासोबत. जे झाडं सुकलेले असेल, कुंड्या खाली झाले असेल, ते माती मी इथेच दोन चार दिवसापासून अशीच सुकत ठेवली. त्याच्यामध्ये थोडेसे पानंसुद्धा मिक्स केलेले आहे, कारण या महिन्यात भरपूर असे पानं मिळतात. थोडीशी राख असेल ते पण आपण टाकू शकतो आणि आपल्याला उन हिवाळा पावसाळ्यापर्यंत खूप छान खत तयार मिळेल आणि वर्षभर खताची कमतरता बागेमध्ये जाणवणार नाही. खूप कमी खत आपल्याला बाहेरून घ्यावं लागेल. या पद्धतीने जे काही खाली झालेलं आहे ना ते सर्व असं भरून घ्यायचं. खाली मी थोडीशी माती टाकली, मध्ये पानं भरते आणि काही पानं तर मातीमध्ये सुद्धा मिक्स केलेलं आहे. आणि ह्या ग्रो बॅग खूप मोठ्या मोठ्या आहे, अशी माती पण खूप लागली असती, म्हणजे मातीचा पण आपल्याला बचाव होईल आणि भरपूर खत तयार होईल पुढच्या वेळेस. अशा पद्धतीने आपण खत तयार करू शकतो आणि आपल्याला काही लावायचं असेल ते सुद्धा लावू शकतो, कारण उन्हाळ्यात खूप गरमीमुळे झाडं खराब होतात, तर पानामुळे थोडासा त्यांना गरमी कमी लागेल, म्हणजे ऊन कमी जाणवेल. त्यासाठी सुद्धा हा उपाय खूप चांगला आहे. आणि मी आता जेवढे पानं मिळेल ना तेवढे हेच कामं करते, जमा करते, भेटले की आणते. आणि असे आपल्याला कट्टेसुद्धा भरून ठेवू शकतो आपण जर भरपूर पानं असेल तर. बघा ह्या सर्व कुंड्या खाली झालेल्या होत्या, त्याच पद्धतीने मी तयार करत आहे. आणि तुम्हाला झाडं लावायची असेल किंवा नसेल, पण हे जर काम केलं ना तर पुढच्या वर्षीपर्यंत खूप छान खत तयार होईल. याच्यावर पाणी देत राहायचं, कारण ओलावा त्याच्यात निर्माण झाला तरच खत तयार होईल. आणि हे थोडंसं खाली जाईल ना आता दबेल तर परत मी हेच काम करणार आहे. तुम्ही पण बागेमध्ये हे काम करून बघा, तुम्हाला खूप फायदा होईल. आणि कॅरीमध्ये सुद्धा जिथे जिथे जागा खाली आहे तिथे मी टाकते. धन्यवाद सर्वांचे.